ब्रेक फेल, हिंगणा परिसरात भीषण अपघात थोडक्यात टळला. एस टी बस थेट दुकानामध्ये घुसली. नागपूर वर्धा कानोली बारा मार्ग ते हिंगणा नागपूर या मार्गावर धावणाऱ्या एस टी बसचे छत्रपती शिवाजी चौकात अचानक ब्रेक फेल झाल्याने मोठा अपघात थोडक्यात टळला. ही घटना आज दुपारी चार वाजून चाळीस मिनिटांच्या सुमारास घडली आहे. ब्रेक फेल होता चालकाचे बसवरील नियंत्रण सुटले आणि ही बस थेट रस्त्याच्या बाजूला असलेल्या शिवाय ज्वेलर्स, टी व्ही इलेक्ट्रिक व ओमनिया ब्युटी पार्लर या दुकानांच्या दिशेने घुसली. अचानक घडलेल्या या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. दुचाकी चाकाखाली अडकल्याने अनर्थ टळला. अपघाताच्या क्षणी एक दुचाकी वाहन बसच्या चाकाखाली अडकल्याने बस पुढे सरकू शकली नाही. ही दुचाकी अडचण ठरली नसती तर मोठी जीवितहानी झाली असती, अशी भीती स्थानिक नागरिक व्यक्त करीत आहेत. सदर एस टी बसचा क्रमांक एम एच चाळीस एन शहाण्णव शून्य पाच असा आहे. प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी एस टी बसच्या देखभाल व तपासणीबाबत कठोर उपाययोजना करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. प्रतिनिधी नीलम चकोले, हिंगणा प्रतिनिधी.